श्री स्वामी समर्थ नमस्कार मी अस्मिता तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आजचा दिवस तुमच्या सगळ्यांचा खूप खूप आनंदात जाऊ तुमच्या जा सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करत ही त्यांच्या चरणी मी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पौष महिन्याची अमावस्या तिथीला प्रारंभ संध्याकाळी सात वाजून छत्तीस मिनटांना होतो आहे तर दुसऱ्या दिवशी एकोणतीस जानेवारीला संपूर्ण दिवस अमावस्या आहे आणि संध्याकाळी सहा वाजेनंतर अमावस्या तिथी समाप्त होते आहे पौष महिन्याची अमावस्या ही मौनी अमावस्या म्हणून ओळखली जाते या दिवशी मौनव्रत पाळण्याला विशेष महत्त्व आहे तसेच आमावस्या तिथी पितरांच्या सेवेसाठी समर्पित आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे मौनी आमावस्याच्या दिवशी पित्र आपल्या वंशजांच्या घरी येत असतात आणि आपण त्यांची या दिवशी त्यांच्या नावाने काही दानधर्म केलं त्यांच्या नावाने तर्पण केलं तर आपले पित्र आपल्या प्रसन्न होऊन त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला देत असतात आमावस्याच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला विशेष असे महत्त्व आहे पण ते करायला जमलं नाही तर हरकत नाही आपल्या आव आंघोळीच्या पाण्यामध्येच आपण थोडंसं गंगाजल टाकून त्याने आंघोळ करू शकता अमावसेच्या दिवशी संध्याकाळी एक कणकेचा मोठा दिवा तयार करून त्यामध्ये चार वाती लावून थोडेसे काळे तीळ टाकून मोहरीचं तेल टाकून हा दिवा आपल्याला संध्याकाळी प्रज्वलित करायचं आहे यामुळे तुमची पितरांची जी अंधारमय वाट आहे ती प्रकाशमय होईल आणि सोबतच पितरांचे भरभरून आशीर्वाद देखील तुम्हाला मिळतील म्हणून संध्याकाळी प्रत्येकाने एकोणतीस जानेवारीच्या दिवशी मौनी अमावसेला हा उपाय न चुकता करायचा आहे असे म्हटले जाते ज्या घरात पितरांची सेवा होते त्या घरात कशाचीही कमतरता भासत नाही तुम्ही रोज कितीही देवपूजा करत असाल देवाची सेवा करत असाल पण जर पितरांची सेवा तुमच्या घरात नसेल तर ह्या सगळ्या गोष्टी करणं व्यर्थ आहे म्हणून अमावसा तिथीला कमीत कमी आपण आपल्या पितरांचं स्मरण करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्तही केलीच पाहिजे गाय कुत्रा कावळा यांना आपण एक घास तरी दिला पाहिजे आजच्या दिवशी यामुळे आपले पित्र खुश होऊन त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात छोटंसं का होईना काहीतरी दान आजच्या दिवशी गरीबाला किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला आपल्या पितरांच्या नावाने अवश्य करा आणि ते करताना त्यावर थोडेसे काळे तीळ ठेवा यामुळे देखील आपले पित्र खुश होऊन आपल्याला चांगले आशीर्वाद देतात अमावस्याच्या दिवशी आपल्या घरातील काना आणि कोपरा स्वच्छ करून जाळं मळकटं दूर करून आपलं घर अगदी स्वच्छ करावं यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचं आणि भगवान विष्णूंचं आगमन होईल या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी तर ह्या झाल्या सगळ्या वेगवेगळ्या सेवा वे ज्या आपल्याला अमावसेच्या दिवशी करायच्या आहेत पण त्याचसोबत ह्या सेवेसोबत आपल्याला एक छोटासा उपाय देखील उंबरठ्यावर संध्याकाळी करायचं आहे दिवे लागणीनंतर तर तो उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये जी ही नकारात्मकता असेल वास्तुदोष असेल नजरबाधा असेल किंवा एखादी व्यक्ती खूप दिवसापासून आजारी असेल आणि तिचं आजार पण दूर होत नसेल घरामध्ये सतत नवरा बायकोंचं भांडण होत असेल तर बघा ह्या ज्याही नकारात्मक गोष्टी आहेत ह्या गोष्टी या उपायाने नक्कीच दूर होतील या उपायासाठी आपल्याला पाच भीमसेनी कापूरवडी लागणार आहेत भीमसेनी कापूरवडी ही तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये मिळून जाईल पूजेच्या साहित्याच्या आणि जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही नॉर्मल कापूर जो आपण वापरतो गोलवडी ती देखील घेतली तरीही चालू शकतं पण भीमसेनी कापूर हा अत्यंत प्रभावी असतो यामुळे नकारात्मकता आपल्या घरातली दूर होत असते तर तो तुम्ही घेतला तर खूप चांगलं एका मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला पाच कापूरवड्या घ्यायच्या आहेत भीमसेनी आणि त्यानंतर पाच अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत ज्या लवंगांना पुढे फुल असेल अशा लवंग्या घ्यायच्या आहेत तुटलेल्या लवंग्या घेऊ नयेत पाच कापूरवडी घेऊन त्यावर पाच लवंग आणि तिसरी वस्तू आहे पिवळे मोहरीचे दाणे आपल्याला थोडेसे घ्यायचे आहेत आणि ते देखील या मातीच्या भांड्यात टाकायचे आहेत पिवळी मोहरी देखील तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल अमावस्याच्या दिवशी अनेक तांत्रिक उपायामध्ये पिवळ्या मोहरीचा उपयोग केला जातो कारण ही जी पिवळी मोहरी असते ही वाईट शक्तींना दूर घालवण्याचं काम करत असते म्हणून ह्या उपायामध्ये आपल्याला पिवळे मोहरीचे दाणे देखील घ्यायचे आहेत आणि आपल्याला आपल्या घराचा जो कोपरा असतो जिथून आपल्या घराची सुरुवात होते तिथून आपल्याला हे प्रज्वलित करायचं आहे ह्या तीन वस्तू आणि त्या वस्तू जळत असताना श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे घरभर त्या ज्या जळत असणाऱ्या त्या वस्तू आहेत त्यांचा धूर आपल्याला पसरवायचा आहे त्यानंतर देवझ घराजवळ येऊन थोडा वेळ हे भांडं तिथे ठेवून सगळ्यात शेवटी उंबरठ्याच्या मध्यभागी ठेवायचं आहे आणि बघा हे जळत असताना तुम्हाला कंटिन्यू स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करायचा आहे संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय करण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवून देवासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे कारण पहा संध्याकाळी ही माता लक्ष्मीची यायची वेळ असते तर त्यामुळे आपल्याला घराचे दरवाजे खिडक्यादेखील उघडे ठेवायचे आहेत त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता ही बाहेर जाईल आणि मगच ह्या उपायाला संध्याकाळी सुरुवात करायची आहे मातीच्या भांड्यात सगळ्या वस्तू जळाल्यानंतर ते भांडं घरात घ्यायचं नाही आहे ते उंबरठ्यावरच ठेवावं किंवा उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला म्हणजे घराच्या बाहेरच्या बाजूला एका कोपऱ्यात ते ठेवायचं आहे कारण त्या भांड्यामध्ये नकारात्मकता भरलेली असते आपल्या घरातली म्हणून ते लगेचच घरात न घेता रात्रभर तिथेच ते ठेवावं थे आणि नंतर दुसऱ्या दिवशी ते कचऱ्यामध्ये टाकून द्यावं अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला तुम्ही करत चला यामुळे घरातील वास्तुदोष भूमिदोष नजरबाधा बाधा, बाधा आजारपण भांडणं वादविवाद घरातले दारिद्र्य दूर होऊन घरामध्ये सुख समृद्धी येऊन अखंड लक्ष्मीचे वास्तव्य नक्कीच राहील या उपायासोबतच संध्याकाळी सहा नंतर आपल्याला एका मोहरीच्या तेलाचा दिवा तयार करायचा आहे म्हणजे एका पणतीमध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल घ्यायचं आहे जर ते नसेल तर तुम्ही साधं तेल घेतलं तरीही चालेल आणि चौमुखी दिवा आपल्याला लावायचा आहे आपल्या पितरांसाठी चौमुखी दिवा म्हणजे त्या दिव्यामध्ये चार वाती आपल्याला टाकायच्या आहेत आणि हा दिवा आपल्याला आपल्या अप्ले पितरांचं स्मरण करून दरवाज्याच्या बाहेर प्रज्वलित करायचं आहे या उपायामुळे पितरांचा मार्ग हा प्रकाशमय तर होतोच पण तुमचं जीवन देखील उज्ज्वल होतं कारण तुमचे पित्र तुमच्यावर खुश होऊन तुम्हाला अनेक शुभ आशीर्वाद ते देतात आणि पहा आपले पित्र जर आपल्यावर खुश झाले तर आपली प्रगती कुणीही रोखू शकत नाही तर हा होता आजचा छोटासा उपाय जो तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचाच आहे न चुकता तुम्ही सगळ्यांनी हा उपाय करा आणि याचे स्वतः अनुभव घ्या व्हिडिओमधली माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा जास्तीत जास्त शेअर करा चॅनलवर नवीन असाल तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा म्हणजे जेव्हाही माझे नवीन नवीन व्हिडिओ यूट्यूबवर येतील सगळ्यात आधी ते तुम्हाला पाहायला मिळतील आजचा व्हिडिओ व्हिडिओ आपण वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल वे सगळ्यांचे मनपूर्वक आभार